तर त्यांची ओपनिंग सांगायचं विसरलो मी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आता चाललोय पाटण्याला. कशासाठी? तर आपले Maharaja band patne त्यांची गाडी ते घेऊन गेले नामपूरहून. बऱ्याच दिवसापासून नामपूरला होती ती गाडी. तुम्ही बघितलं असेल आता मागचा ब्लॉग, नामपूरला होतो आपण, नामपूरला दाखवली त्यांची गाडी. तर ते त्या दिवशी घेऊन गेले त्यांच्या गावाला पाटण्याला. तर त्यांनी पूजेचा कार्यक्रम ठेवला आहे, गाडीची पूजेचा. तर त्यांचा मला कॉल आला होता की विनोद दादा तुम्ही या असं. तर मी जातोय, उशीर तर खूप झाला आहे. तर संध्याकाळ होत आली आहे आणि 5:30 वाजत आले. त्यांनी मला 4चा टाईम दिला होता की म्हणे 4 वाजेपर्यंत या, 5ला कार्यक्रम चालू होणार आहे. तर आता 5:30 वाजून गेले आणि मी आता सड्यानाच्या मागेच आहे, म्हणजे ताराबादून निघालो, सड्यानाच्या मागे आहे. तर मला जायला कमीत कमी अजून 1 तास तर लागणार आहे. तर ठीक आहे, बघत राहा ब्लॉग. माऊ आहे माझ्यासोबत, फॅमिली आहे, योगिता आहे, योगितानेच कॅमेरा पकडला आहे. तर जाऊया आपण आता डायरेक्ट पाटण्याला जाऊ आणि पाटण्यालाच भेटू. तर ठीक आहे, आता तिथे काय पूजा संपते का काय, आम्हाला भेटतो का नाही मान पूजेचा. तर ठीक आहे, जाऊया, कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि जर तुम्ही गाडी बघितली नसेल तर अजून पूर्ण दाखवतो तुम्हाला मी गाडी, हायड्रोलिक वगैरे सिस्टीम आहे तिची. तर चला या, जाऊया आता पाटण्याला. तर बघत राहा कंटिन्यू. तर पेढे घेण्यासाठी थांबवली गाडी लखमापूरमध्ये. तर आपल्याला या रस्त्याने जायचं आहे आता निंबोळावरून लगेच पाटणे, 10 मिनिटाचा रस्ता आहे, लगेच आपण पाटण्याला निघतो. मित्रांनो, त्यांच्या फोनावर फोन येत आहे. तर आत्ता वाजत आले 6:30. तर अजून पोचलो नाही, निंबोळ्याजवळ आलो आहे. ॲक्च्युली प्रॉब्लेम टाईमच झाला आहे. तर ठीक आहे, जाऊया. ते आता पूजेला बसून गेलेत, त्यांचा फोन आला, बसू का नाही म्हणे पूजायला म्हणे. तर ते बसलेले, तर जाऊ आपण. तर फायनली मित्रांनो आपण पोचून गेलो आहे आणि गाडी मागेच लावून दिली, मध्ये मध्ये रस्ता नाही. तर बँडची गाडी लावल्या असल्यामुळे त्यांनी म्हणजे रस्ता नाही तिकडे जाण्यासाठी, म्हणून पाठीमागेच गाडी लावून दिली. आम्ही आता पायपी जातोय तिकडे. चल आता बघूया.
जाय तिकडे बस, जाय तिकडे बसा भाऊ, जाय.
दोन्ही दोन्ही पाय उचल. ओके, तुझे पूजा करतो राणी. आपल्याला पप्पा.
तर फायनली मित्रांनो गाडीची पूजा झाली आणि ते अजून गेले ते गावात पूजा करण्यासाठी. त्यांना एक तास मला इथं बसून ठेवलं घरात. एक तासानंतर आले. आता ते म्हणताय जेवण करून जा असं. माझ्या गाडीची चावी पण त्यांनी घेऊन घेतली आहे, ते देत नाही चावी. तर ठीक आहे, आता ते म्हणताय आपल्याला जेवायला जायचं आहे. काय करायचं?
मला जेवणाला सुखसागर
चालतो का रे भाऊ? घरी चालतो का जेवायला चालतो?
कुठे जायचं रे?
जेवायला.
काय करतो?
तर ठीक आहे, आपण जाऊया आता. 8:30 वाजले, तर लवकर घरी जावं लागेल मला. तरी 12 वाजून जातील, 11-12 वाजता वाजतील जायला. तर ठीक आहे, पहिला जेवायला जाऊ आपण, मग जेवण करून मग घरी निघू, बघू पुढचं काय आहे काय नाही. तर जाऊया पहिले जेवायला, चला चल. तर गाडी बघू शकता आपण, इथे लावली होती गाडी. हे बघू शकता, हे पाटणा गावाचं स्टँड आहे. तर फायनली मित्रांनो जेवण झालंय आणि आपली बच्चे पार्टी लगेच गेले, ते झोका खेळायला गेलेत.
ते पावसा पावसा होतं कसं बरं तिथे लगेच इथं काय वरण बांधा.
मागे गार्डनमध्ये खेळायला आहे, तर तिथे निघून गेले ते. त्यांनी जेवण अर्धवटच केलं, लगेच पळून गेले ते. आम्हालाच खावं लागलं पूर्ण.
अहो तुम्ही काय काय म्हणता? बरं मग जाऊत ना भाऊ.
तर आमचं जेवण झालंय आणि कुठे बच्चे पार्टी कुठे खेळते, आम्ही तिथे जातोय आता. कुठे खेळताय ते, खूप मोठी हॉटेल आहे. मी पण बऱ्याचदा आलोय आणि हे कायम येत राहता, त्यांच्याकडून बिल पण कमी घेता, म्हणून काय विषय नाही. आपण जाऊ आता तिकडे, तिकडे खेळताय तिकडे, खूप मोठे हॉटेल आहे.
हात दे असं पप्पांना, हात दे ना असं. हा हात दे, हात दे पप्पांना, हात दे.
मजा येते का? मजा येते का? हो द्या, झोका द्या, झोका द्या, झोका द्या त्याला.
थोडासा थोडासा, हा हा थोडासा थोडा. बस बस, आता नाही, आता नाही.
भाऊंना फोटो काढायचं काम दिलंय त्यांनी. हे बघा, ग्रुपमध्ये फोटो काढताय ते, कॅमेरामॅन झाले आता ते त्या हॉटेलमध्ये, सुखसागर. Well done. Finally मित्रांनो आम्ही जेवण वगैरे करून आलो आणि ते रिक्वेस्ट करतायत मी थांबून जा थांबून जा, पण नाही, मावड्याची शाळा आहे उद्या, तर उद्या शाळेत जाईल. 10:30 वाजता आहे, रात्री 10:30 वाजता आहे, खूप टाईम होऊन गेला.
झोप येणार.
तर ठीक आहे माऊ, बाय बाय कर त्यांना, अंकलांना. तिकडे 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 इकडे नंतर करायचं आहे.
बाय.
बाय, गुड नाईट म्हणा, सांग गुड नाईट कर ना, गुड नाईट कर ना.
ए दीदीला बाय कर ना.
बाय, चला मग येतो, चला. नाही नाही, भेटू आपण नंतर, या मग तिकडे ताराबाद.
हो उद्या
तुम्ही येऊन लागा.
हां उद्या
उद्या.
उद्या येता?
लगेच चालेल, 100% या मग. हां वाट बघतो बरं का.
मी देणारच नाही.
बाय बाय कर माऊ, बाय बाय कर.
मग कर ना बाय.
चला
चला ताई, दीदी बाय.
चला तर मग आता मग आपण आता वासूला जाऊ, तिथं ब्लॉग एंड करू.
वासूला पोचलो मी. 11:15, 11:30 वाजले. तर इथं झोपून घ्यावं लागेल, कारण की ताराबादला जायला 12-1 वाजून जातील, 12पेक्षा जास्त म्हणजे 1 वाजून जातील, म्हणून इथं थांबून जातो. तर झोप खूप लागते, जेवण झालं आणि लगेच झोप सुटत होती. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर त्यांची ओपनिंग सांगायचं विसरलो मी, ओपनिंग शनिवारी राहू शकते, म्हणजे 50% हाय गॅरंटी शनिवारी राहू शकते, कारण की त्यांना पुढे ऑर्डरी आहेत, तर ते ऑर्डरी पण त्यांना मारायचे, त्या अगोदर ओपनिंग करायचे, तर शनिवारी राहू शकते, 5 तारीख किंवा 6 तारीख राहू शकते. त्याच्यानंतर मग आपण ओपनिंगचा बी तुम्हाला ब्लॉग दाखवेल, मला पण जावं लागेल, सगळे राहतील. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर घ्या काळजी घ्या, good night, bye bye, see you, take care.